अशा एका सामान्य कुटुंबात, दलित कुटुंबात ज्यांचा जन्म झाला, त्यांनी त्या ठिकाणी लहानाचं मोठं त्या वारणेच्या तीरी या ठिकाणी राहून त्या परिस्थितीचा आणि त्या काळाचा जर अभ्यास केला तर खरंच आज आपण सुजलाम सुफलाम अशा भारतामध्ये वावरत आहोत, ही निश्चितच गोष्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी थोरा मोठ्याची जयंती आपण साजरी करतो. थोरा मोठ्याची जयंती का साजरी करायची याच्या मागचा उद्देश असतो. अण्णाभाऊ साठे यांचं वय पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वय पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे जे विद्वान आणि युगपुरुष आणि महान पुरुष होऊन गेले, यांच्या जयंत्या का साजरा करायच्या? तर यांच्या जयंत्या यासाठी साजरा करायच्या की त्यांचे विचार हे जिवंत राहिले पाहिजे, त्यांच्या विचाराची ज्योत ही सदैव तेवत राहिली पाहिजे. आणि जर त्यांच्या विचाराची ज्योत जर तेवत राहिली तर निश्चितपणे प्रत्येक समाजामध्ये दुही निर्माण होणार. मित्र, आज महाराष्ट्राची या नवतरुणांना माझं एक आव्हान आहे. आज या महाराष्ट्राची परिस्थिती काय? अहो, ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आपण संत संप्रदायाची भूमी, त्या महाराष्ट्रात काय कमी असं आपण म्हणतो. आज त्या महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर बिहारला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्राची निर्माण झाली. कोण कुठं काय करते याचं मेळ नाही. जाती जाती समूह समूहामध्ये या ठिकाणी भांडणाचं पोटशूट उडलेलं आहे. प्रत्येक माणूस माझ्या जातीचा, मी कसा मोठा, माझी जात कशी मोठी आणि माझा धर्म कसा आहे मोठा, हा पाहतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले, ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे जन्मले, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, ज्यावेळेस संभाजी महाराज जन्मले, ज्या ज्या वेळेला युगपुरुषाचा जन्म या पृथ्वी तलावर या भारतामध्ये झाला, त्यावेळेस त्यांच्या कपाळावर कुठल्याही जातीचा शिक्का नव्हता. बाबांनो, याच्या तरुणाला हे सांगायचं. आणि म्हणून आपण भरकटल्याच्या विचारामाग, चार पैशाच्या माग, चार पुढाऱ्याच्या माग आणि त्यांनी त्याची स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्याला म्हणायचं, हा बोला, अरे कवर काय बोलायचंय, जय भीम बोललं तरी चालेल, जय शिवराय बोललं तरी चालेल, जय भवानी बोललं तरी चालेल, अल्लाह अकबर बोललं तरी चालेल, परंतु मी मानव, या मानव जातीमध्ये मी जन्माला आलोय. मानवता माझा धर्म आहे. मी माणूस म्हणून जन्माला आलो, मी माणूस म्हणून मरणार. हे या ठिकाणी या तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे, तरच पुढील पिढी या ठिकाणी सदैव सुजलाम आणि सुफलाम जगेल. आपण कुठल्या चाललो, कुठल्या वर्णावर चाललो? 1924 मध्ये आपण 2024 मध्ये वावरत असताना 104वी जयंती साजरा करत असताना 18व्या शतकात सुद्धा जे नव्हतं ते आज आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्याला स्वतःला लाज वाटली पाहिजे. आपण ज्या विशी आणि मिशी आलेला तरुण, त्याला जर एवढं ज्ञान नसेल, त्याला जाण नसेल, त्याला समज नसेल, त्याला आकलन नसेल, तर मी म्हणतो त्या माणसाने बराच घाल जायला पाहिजे. कुठल्या वावरात आपण?
आज अण्णाभाऊ साठेंची जयंती 104वी साजरा करतो. त्यांचा विचार करा, त्यांनी आपल्या वयात दीड दिवसाची शाळा, 35 कादंबऱ्या, किती नाना? 35 कादंबऱ्या, 14 विचार संग्रह, 20 पवाडे, स्वतःच आत्मचरित्र काय काय लिहून ठेवलं. स्वाभिमानानं सांगायची गोष्ट आहे, त्या काळापासून 1920 ला जन्मले अण्णाभाऊ साठे. जगामध्ये एक इतिहास असा आहे की ज्यांचा पुतळा रशियात आहे गणपतराव. कोणा महामानवाचा, कोणा नेत्याचा पुतळा बाहेर देशामध्ये तोपर्यंत नव्हता. मेणाचे पुतळे होते, मेणाचे. मेणाचे पुतळे काय करायचे असते? ठेवलं तेवर ठेवलं, नाहीतर विरघळलं. पण एकच पुतळा असा आहे जगाच्या पाठीवर, ते म्हणजे अण्णाभाऊ साठेंचा, आणि ते म्हणजे रशियामध्ये. का रशियामध्ये त्यांचा पुतळा आहे? की त्यांनी सांगितलं की पृथ्वी ही शेष नागाच्या तोंड मस्तकावर तरलेली नसून कामगारांच्या जीवावर तरलेली. कार्ल मार्क्सचा त्यांच्यावर विचारांचा पगडा होता. कार्ल मार्क्सनं ज्यावेळेस हाक दिली जगाची कामगारांना एक व्हा, त्यावेळेस अण्णाभाऊ साठे गिरणी कामगारांना घेऊन या ठिकाणी एकवटलेल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी क्रांती केली. कॉम्रेड अमर शेख, कॉम्रेड अमर हबीब, उस्ताद लहुजी साळवे सारखी माणसं त्या ठिकाणी त्यांच्या जवळ होती. त्यांनी विचार जपले, त्यांनी या देशामध्ये क्रांती झाली पाहिजे हे विचार जपले. क्रांतिकारक विचार करत असताना, सामाजिक जीवन जगत असताना सर्व लोकांनी या ठिकाणी सामाजिक पद्धतीने सर्व धर्म समभाव अशी शिकवण या ठिकाणी घेतली पाहिजे. अशा प्रकारचे विचार या ठिकाणी त्यांचे होते. आणि आम्ही कुणीकडे तरी भरकटलेलो आहोत. म्हणून या ठिकाणी याच्या तरुणांना आणि सर्व राजकर्त्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, येणारी पिढी ही वाया घालू नका, यांना मानवतेचे शिक्षण द्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे 5 तत्व घालून दिले त्या 5 तत्वावर सर्व भारताची जनता चालली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.